सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरात दर्जेदार आरोग्यसेवा उपलब्ध व्हावी या उद्देशाने किरण विष्णू नाकती यांच्या पुढाकारातून प्रभाग क्रमांक एकवीस मधील नागरिकांसाठी आरोग्य कार्ड या महत्त्वाकांक्षी योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. या कार्डच्या माध्यमातून नागरिकांना विविध वैद्यकीय सेवा, तपासण्या व उपचारांवरती सवलत मिळणार असून आजारपणात होणारा आर्थिक भार कमी होण्यास मोठी मदत होणार आहे. या आरोग्य कार्डचं वाटप माजी ज्येष्ठ नगरसेवक भास्कर पाटील व किरण नाकती यांच्या हस्ते करण्यात आलं. या आरोग्य कार्डांतर्गत सामान्य तपासणी, रक्त तपासणी, X ray, sonography, M R I, C T scan, dialysis, शस्त्रक्रिया, हॉस्पिटल सेवा, औषधांवरील सवलती यांसारख्या एकवीस आरोग्य सेवांचा यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना तात्काळ उपचार मिळावेत यासाठी या कार्डचा मोठा उपयोग होणार आहे. We are for you या ब्रीदवाक्याखाली सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे सर्वसामान्य कुटुंबांना दर्जेदार आरोग्य सेवा सहज आणि कमी खर्चात उपलब्ध करून देणे. आज वाढत्या वैद्यकीय खर्चाच्या पार्श्वभूमीवरती ही योजना नागरिकांसाठी दिलासादायक ठरणार आहे. आरोग्य कार्डबाबत अधिक माहितीसाठी नागरिकांनी दिलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. ठाणे परिसरात या योजनेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून आरोग्य क्षेत्रामध्ये हा उपक्रम एक सकारात्मक आणि उपयुक्त पाऊल ठरत आहे.
मी आचार्य अत्रे कट्ट्याची शीला वागळे बोलते. गेली पंचवीस वर्ष आम्ही किरण नाकतीला ओळखतोय. किरण सर्वतोपरीने या कार्यात मदत करतो सगळ्यांना आणि आचार्य अत्रे कट्टा आणि अभिनय कट्टा एकत्र एकाच व्यासपीठावर चालल्यामुळे आम्हाला त्याची खूप मदत आहे. तसंच इकडच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना जे एकटे राहतात किंवा करोना पिरियडमध्ये त्याने केलेलं एवढं कार्य, त्यासाठी आम्ही त्याला आचार्य अत्रे कट्ट्यातर्फे पुरस्कारही दिला होता. आणि खरंच त्याचं कार्य खूप मोठं आहे आणि कधीही कितीही रात्री हाक मारा तो धावत येतो, याचा अनुभव मी सुद्धा स्वतः घेतलेला आहे.
प्रभाग क्रमांक एकवीस V R U या माध्यमातून आरोग्य कार्डची सेवा चालू केलेली आहे आणि प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी ज्या ज्या सुविधा पाहिजे असतात नागरिकांना, प्रत्येक म्हणजे रक्तदान, रक्त रक्तदान असतं किंवा कोणाला हॉस्पिटलची गरज असते, कोणाला का, अशा प्रत्येक कुटुंबाला काही ना काहीतरी गरज असते आणि किरण नाकती यांच्या माध्यमातून हे आरोग्य कार्ड देण्यात आलेलं आहे आणि त्याचा नागरिकांनी लाभ घेण्यास पण सुरुवात केलेली आहे. त्यांनी अँब्युलन्स सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ज्या खूप बिलं होतात त्यांची सुद्धा कमी ह्याच्यामध्ये आहे. नंतर रक्त तपासणी असो, ब्लड टेस्ट असो, अशा सर्व सुविधांमध्ये त्याच्यामध्ये किती टक्के लोकांना सेवा कशी देता येईल ह्या माध्यमातून ते कार्ड वाटप केलेलं आहे. आणि जवळ ह्या नागरिकांनी सतरा हजार पाचशे त्यांनी कार्ड वितरित करायचे ठरवलेलं आहे. पण जी लोक प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये आहेत आणि प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन त्याचं रजिस्ट्रेशन आम्ही करणार आहोत आणि प्रत्येक कुटुंबाला ते कार्ड कसं मिळेल त्याची आम्ही काळजी घेणार आहोत.
We are for यूचं आरोग्य कार्ड ज्याचं खरं तर आपण तीन महिन्यापूर्वी अनाऊन्स केलं होतं, ज्याचं अनावरण हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते आणि खासदार संसद रत्न ठाणे शिवसेना जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के साहेब यांच्या हस्ते झालं होतं. अर्थातच त्याचं रजिस्ट्रेशन सुरू होतं. आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याचे अनुभव लोकांनी घ्यायला सुरुवात केली आणि आता वाटपाला सुरुवात झाली. वाटपाला सुरुवात झाल्यानंतर एक अनुभव असा आला की संपूर्ण प्रभागामध्ये ह्या ज्या एकवीस सेवा आहेत ज्या विविध ठिकाणी कोण ना कोण घेतंय, म्हणजे कोणाला तरी अँब्युलन्स लागते, कोणाला तरी दुर्दैवाने अंत्यविधीची सेवा लागते, कोणाला तरी योग सेवा लागते, कोणाला तरी रक्त तपासणीसाठी सेवा लागते. अशा एकवीस प्रकारच्या सेवा ह्या आधीच बऱ्याच जणांनी घेतलेल्या आहेत, पण ते आता बाउंड करून एक कार्ड आणल्यामुळे प्रत्येक घरामध्ये ते कार्ड पोहोचतंय. आणि आपण मला खूप बरं वाटतंय की साडे सतरा हजार रजिस्ट्रेशन हे ह्या प्रभाग क्रमांक एकवीस मधल्या नागरिकांनी आतापर्यंत केलेलं आहे. कुटुंबियातल्या प्रत्येक सदस्यांसाठी हे कार्ड असल्यामुळे असं हे कार्ड त्यांच्यासाठी खूप फायद्याचं ठरणार आहे आणि V R for you ची टीम ही प्रत्येक घराघरामध्ये जाऊन ही सेवा देण्यासाठी आता सज्ज झाली.